नमस्कार, News Marathi 24x7 मध्ये आषाढी वारी वारकरी स्पेशल या कार्यक्रमात मी श्रुती आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. अलीकडे ये मला पलीकडे ने पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी रामकृष्ण.
वारी पंढरीची या कार्यक्रमात आपण रिंगण, अभंग, दिंडी, लेझिम या सगळ्या गोष्टींची माहिती रोजच जाणून घेत असतो. पण आज आपण पंढरपुरातील महत्त्वाचे स्थान मानल्या जाणाऱ्या चंद्रभागा नदीचा थोडक्यात पण सविस्तर इतिहास जाणून घेणार आहोत.
सोहळा पाहुनी डोळा देह.
प्राचीन ग्रंथ आणि स्थानिक दंतकथेत चंद्रभागेला भीमा नदीची पत्नी म्हणून दाखवले आहे, जी निसर्गाच्या शक्तींमधून सुसंवादाचे प्रतीक आहे. नदीच्या काठावर पंढरपूर आहे, जिथे भक्ती चळवळीचं कोनशील असलेले विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे. चंद्र आणि भागा या दोन नद्या एकमेकात मिसळून तयार होतात. चंद्र आणि भागा हिमाचल प्रदेशातील लाहुल आणि स्पिती खोऱ्यातील हिमालयीन कॅन्टॉनमधील अनुक्रमे बरेलाचा खिंडी नेतृत्व आणि वायव्य दिशेला उगम पावतात. या नदीला एक प्राचीन कथा आहे. सांबा म्हणजे कृष्णाचा मुलगा याने कुष्ठरोग बरा केल्यानंतर चंद्रभागेच्या नदीमुखावर सूर्यदेवतेची पूजा केली गेली, तेव्हा ही नदी आटली. ती आता कोरडी किंवा अरुंद ओढ्यात बदलली. धार्मिक कार्यासाठी हे एक आदर्श ठिकाण मानले जाते.
तुझ्या दर्शनाची आस कधी थांबायची नाही.
उन्हाळ्याच्या हंगामात ही नदी कोरडी पडण्याची शक्यता असते. 2005मध्ये त्यामुळे सोलापूर, विजयपूर आणि कलबुर्गी या जिल्ह्यांमध्ये भीषण पूर आला होता. या नदीला चंद्रभागा नदी असेही म्हटले जाते. विशेषतः पंढरपुरातच म्हटले जाते, कारण ती चंद्राच्या आकारासारखी दिसते आणि म्हणूनच विठ्ठलाचं नाव घेताना चंद्रभागेचा उच्चार अशा प्रकारे केला जातो. चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी, तो पहा विटेवरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी.
चंद्रभागेच्या तीरी चंद्रभाग.
बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.
मन मंदिरात तुझीच आरास.
आषाढी वारी वारकरी स्पेशल या कार्यक्रमात 6 जुलैपर्यंत रोजच आपण आषाढी एकादशी वारकरी संप्रदाय आणि त्यातील अनेक महत्त्वपूर्ण गोष्टींबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. आणि त्यासाठी बघत रहा News Marathi 24x7, नवा भारत नवा विचार.